ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
या ठिकाणी संपूर्ण रणनीती ठरल्यानंतर तुमच्याशी बोलतोय. एकोणीस तारखेला आपण या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज सादर करू. येण्याप्रमाणे मला असं वाटतं <clears throat> की मी दोन हजार चार सालापासून कंटिन्युअसली माझा अर्ज आहे. कितीतरी उमेदवार येतात जातात, त्यांना तिकिटा मिळतात न मिळतात, पण कन्सिस्टन्सी माहिती आहे का तुम्हाला? इंग्लिश शब्द कळतो का? सातत्य, सातत्य, जो सातत्य ठेवतो त्याला कुठेतरी यश येतं. सातारामध्ये त्या ठिकाणी दोन हजार नऊ साली सातारकरांनी बारा हजार सहाशे बासष्ट मतदान मला केलं होतं आणि गेल्या पंचवार्षिकपासून मराठी आणि हिंदी बिग बॉस नंतर माझी पहिली निवडणूक आहे. त्यामुळं साताऱ्यातल्या सुशिक्षित येणाऱ्या पिढीतल्या उमेदवारांनी, प्रथम मतदान करणाऱ्यांनी आणि जाणीवपूर्वक मतदान घरी टाळणाऱ्यांनी आता मला मतदान करण्यासाठी बाहेर पडायचं आहे. त्याचं कारण असं की आमचे थोरले बंधू उदयनदादा भाजपमध्ये आहेत, त्यामुळे छत्रपती पद त्यांना मोठं वाटतं का भाजप पद मोठं वाटतं हा प्रश्न आहे. राहिला विषय, मी स्पर्धक आहे आणि गेली वीस वर्ष मी स्पर्धेत उभा राहिलो म्हणून एवढं नाव कमवलं स्वतःच्या मनगटानं, जन्मानं नाव कमवलेलं नाही मी. दुसरी गोष्ट, राहिला शशिकांत शिंदेंचा विषय, तर राजेघराण्याची शरद पवारांचं हार्डवेअर आहे हे आता सिद्ध झालं आहे. कित्येक वेळा उदयनराजेंना पाडण्यासाठी जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे कार्यरत होते. हा त्यांचा विषय, विरोधक ते आहेत, मी स्पर्धक आहे, मी हेल्थी स्पर्धक आहे. आणि सातारकर जे सुज्ञ आहेत, यंग जनरेशन जे आहे, ज्यांना माहिती आहे वर्ल्ड मॅपवरती सातारा कुणी नेला तर फक्त मी नेला. जागतिक स्तरावरती साताऱ्याचं नाव माझ्यामुळं गेलं आणि बिग बॉसमध्ये दोन्ही माझा ठसा उमटवला गेला. तिथं कित्येक लोकं बिग बॉसमध्ये आली होती. ठसा उमटवणं तसं सोपं काम नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संसदेला द्या असं म्हणणारा मी जर खासदार होतो तर तिथं आडवं झोपीन, कारण माझ्या लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, की पाठीमागच्या काळापासून शरद पवार आणि राजे घराण्याचं वैर आहे, त्याला मी जबाबदार नाही. आमचे भाऊसाहेब महाराज म्हणजे अभयसिंह राजे भोसले यांनासुद्धा खच्ची केलं होतं शरद पवारांनी आणि उदयनराजांना ते नव्याण्णव सालापासून खच्ची करतात. त्यामुळे ते विरोधक काय करणार आहेत? त्या दोन विरोधकांचा सामना आहे, त्यापेक्षा माझ्यासारख्या माणसाला सातारकरांनी निवडून द्यावं, ज्यानं स्वतः साताऱ्याचं नाव वर्ल्ड मॅपवरती नेलं होतं. तर एकोणीस तारखेला आपण भेटू. सगळ्या पत्रकारांना सांगतो, प्रेमानं तिकडे या. आणि लोकशाहीमध्ये हा जो उत्सव आहे मतदानाचा तो अभिजित बिचुकलेंच्या बाजूनं होणार आहे आणि व्हावा यासाठी माझी मतं आणि माझी मतांतरं लोकांपर्यंत पोचवत राहावा. एकोणीस तारीख. Love you all.